नमस्कार, राम राम शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला मे महिन्यातील पहिलाच हा चाळीसगाव बैल बाजारचा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहे. मित्रांनो, पूर्ण बाजार तुम्हाला फिरून दाखवणार आहे. व्हिडिओ एकच नंबर बनलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. चेतन भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला.
चेतन भाऊ, जोड्या किती आज?
आज जोड्या होत्या, तीन जोड्या होत्या, सहा बैल होते.
तीन जोड्या होत्या, सहा बैल होते का?
हो.
समोरची जोडी दिली का?
हो, ही जोडी दिली यांना. हे कळवणचे आहेत.
हा हा.
हा, चार चार दात वासर होते.
चार चार जात वासर होते.
हो, गाड्याच्या जुपाच्या बोलीत दिले.
काय बोलीत दिले यांना?
गाड्याच्या जु- गाड्याला झुपून द्यायच्या बोलीत दिले.
गाड्याला झोपून द्यायच्या बोलीत दिले.
हो हो.
हो, काय नाव आपलं?
माझं नाव पप्पू पवार.
पप्पू पवार.
परदडी.
क- परदडी.
हे आपले पाहुणे.
हे आपले पाहुणे आहे का? हा हा. काय भावात घेतली जोडी?
हे त्यांना एक्क्याऐंशी हजार रुपयाला दिले.
एक्क्याऐंशी हजार रुपयाला दिले.
हो.
कसा वाटला चेतन भाऊचा व्यवहार? कसा आहे?
चांगला आहे.
चांगला आहे ना?
आमच्या गावचे भाचे आहे ते.
असं आहे का?
हा.
ओळखीच्या माणसाहून घेतली जोडी.
हा,
आटकून नाही धरती.
दोन शब्दात व्यवहार केला.
पूर्ण कामाची बोली का?
दोन शब्दात व्यवहार, आटकून धरती नाही.
बरोबर.
शंभर टक्के गॅरंटी बी देतात, काय टेन्शन नाही.
हा बरोबर. जोडी एकच नंबर आहे. वडा जोडीला.
हा, घे इकडे घे, इकडे घे, इकडे घे. आडरा
जोडी एकच नंबर मित्रांनो, बघू शकता.
आडरा.
मार्के बसेस पूर्ण बोली दिली हा.
मार्के भाषेची बोली, गाड्याला झुपून द्यायच्या बोलीत दिले.
किती दिले बोली?
एक्क्याऐंशी हजार रुपयाला.
एक्क्याऐंशी हजार रुपये.
हा
जोडी एकदम धावणी शोभाई सारखी जोडी.
हा, चार चार तास कवळे वासर होते एकदम.
हा, आता किती जोड्या आपल्याकडे?
अजून ती एक आहे, ती बी दिली.
ही काय भाव दिली?
ते बी इथं समोर आहेत, त्यांचा बी घेऊ.
चेतन भाऊ, ही काय भाव दिली?
हे आदत वासर होते.
हा,
या इकडे, कुठे गेले बाबा? हे आदत, दोघी आदत वासर होते.
ते दोघंही आदत वासर होते.
हा हा, गरीब वासरे, काही बोलीत मिलीत नाही, काही नाही.
हा बरोबर.
बाबांनी त्यांनी घेतले, बाबांनी त्यांना एकसठ हजार रुपये दिले वासर फक्त.
एकसष्ट हजार देऊन टाकले का?
हा
बाबा, काय नाव आपलं? शिवाजी पोपट हुशारे. कोण गावचे आपण? नांदूर, निफाड नांदूरचे. काय भाव झाला व्यवहार? एकसष्ट हजार रुपयाला. आदत आहे का?
दोघी आदत आहेत.
दोघंही आदत आहे का?
हा,
कसं वाटलं भाऊचा व्यवहार, चेतन भाऊचा व्यवहार चांगला आहे ना?
वासर पहा, वासर बिले करंट होते.
वास वास करंट आहे. टांग्यासाठी घेतले का गाड्याला?
घे विजित. नाही, गाड्याला घेतले त्यांनी.
हा, म्हणजे कुठे हाकलतील ते.
चालते. हा,
एकच नंबर वासर आहे मित्रांनो,
आपरा
जबरदस्त वासर आहे, बघू शकता.
हे पण आहे का?
गेले ना आता.
हा, अजून किती?
हे दिले, हे दिले. तिकडे दोन आहे, गाडीला गेले ते.
असं आहे का?
हा, ते दोन होते, दिले त्यांनी.
एवढे बैल एवढे होते आपल्याकडे आज.
हो, ते दोन दिले, ते बी एकाहत्तर ला दिले.
दर हप्त्याला किती दर हप्त्याला किती असतात आपल्याकडे?
आपल्याकडे राहतात चार सहा चार सहा.
चार सहा चार सहा असतात.
हो, तीन जोड्या चार जोड्या राहतात आपल्याकडे.
हो, हा हा हा. घ्यायला आहे का बाजार शेतकऱ्याला?
बरं आहे.
बरा आहे का आजचा बाजार?
हा, आजचा बाजार बरा आहे.
बरा आहे.
हा,
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव चेतन चौधरी, चाळीसगाव. मोबाईल नंबर एकोणनव्वद नव्याण्णव पंचेचाळीस सत्याऐंशी शहात्तर.
हा, बघू शकता मित्रांनो, या नंबरावर संपर्क करून अशा प्रकारच्या जोड्या आपण चाळीसगाव बाजारामध्ये घेऊ शकता. भाऊला संपर्क करा, अशा प्रकारच्या जोड्या खरेदी करा मित्रांनो. धन्यवाद.
होते.
वीस बैल होते का आज?
हा हा
संपूर्ण वीस बैल होते. दिले का?
चौदा दिले.
चौदा दिले का? जोडी काय भाव दिली समोरची?
ते पंच्याऐंशी हजार रुपये दिले. हा, त्यांना दिले ते.
पंच्याऐंशी हजार दिले का? हो, काय नाव आपलं?
नवनाथ निवृत्ती गांगोडे.
नवनाथ गांगुर्डे. कोण गावचे आपण?
हां, दिगवत, चांदवड तालुका.
चांदवड तालुका. काय भावात घेतली जोडी?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजारला. दाताला? दात हा पहिले का?
वयले वयले.
कामाची बोली. ती काय भाव दिली?
एक्क्याऐंशी दिले.
एक्क्याऐंशी हजार दिली का?
हम्म.
कसे पूर्ण आहे का? करदात करदात करताय, कामाला चालू आहे.
पूर्ण करदात करून. हा,
ही काय भाव दिली?
हे बी एक्क्याऐंशी दिले. सहा सहा ते या बाबांना दिले.
एक्क्याऐंशी दिले. हा बाबा, काय नाव आपलं?
सीताराम निवृत्ती शेळके,
सीताराम निवृत्ती शेळके. कोण गावचे?
दिगवत, तालुका चांदवड.
दिगवत, तालुका चांदवड.
पडणार आहे पर्या धाव म्हणणार तिकडे बरोबर.
काय भाव झाला व्यवहार?
एक्क्याऐंशी द्या.
एक्क्याऐंशीला. कसा वाटला बुरा भाऊचा व्यवहार?
उद्या व्यवहार चांगला आहे, व्यवस्थित आहे.
चांगला आहे ना? व्यवस्थित. बघू शकता. ठीक आहे बा.
ते दोन ते दोन दिले.
हे दोन काय भाव दिले?
ते पंच्याण्णव दिले.
पंच्याण्णव हजार रुपयाला दिलेले. चार सहा सहा आहे का?
नाही, करतात करू आले.
कर्जात करताय मित्रांनो. किती दिले बोलले?
पंच्याण्णव पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजारला.
त्यांचा मालक नाही येत.
मार्के बशाची बोली पूर्ण.
सगळे सगळे बोले.
हे आहे का मालक? हो, नाव सांगा.
गणेश बाबूराव गोलब.
ही जोडी आपण घेतली का?
हे हे घेतली त्यांनी.
हा,
हीच घेतली.
हा, ये जरा चला, काय अडचण नाही, काय नाही, काय.
हीच घेतली. काय बोलले?
हीच घेतली ना.
नाव काय बोलले आपलं?
गणेश बाबूराव गोलब.
गणेश बाबूराव गोलब. कोण गावचे आपण?
आम्ही दिगवतचे.
दिगवतचे आहे का?
हां.
कसा वाटला बुरा भाऊचा व्यवहार कसा आहे?
बरोबर, व्यवहार एक नंबर.
एक नंबर ना?
हां.
बाजार घ्यायला आहे का शेतकऱ्याला आता? काय वाटतं सध्याचं मार्केट कसं होतं आजचं?
मार्केट टाईटच आहे.
टाईट वाटलं का?
हा, टाईटच आहे मार्केट.
चला, धन्यवाद. बघू शकता मित्रांनो, आपण दादा भाऊ बोराडे यांच्या दावणीवर आलेलो आहे. संपूर्ण जोड्यांचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. बघू शकता, भाऊला विचारूया काय भावात झालेला आहे व्यवहार. बघू शकता, या संपूर्ण जोड्या दिलेल्या आहे. एकच नंबर क्वालिटीच्या बैल जोड्या आहे.
दिले का बैल?
दिले.
लॉट घेऊन. हा, भाऊनी घेतली पा.
दादा किती जोड्या दिल्या आज?
जोड्या आपल्या नऊ जोड्या दिल्या.
नऊ जोड्या दिल्या का? नऊ जोड्या दिले,
सगळ्या जोड्या दिलेल्या आपल्या.
संपूर्ण जोड्या दिले. ही जोडी काय भाव दिली हो पहिली?
ते नव्वद हजारला दिले, नागपूर गेले ते.
ही नव्वद हजार, नव्वद हजार दिली. ही काय भाव दिली?
एक लाख एकवीस हजारला दिले.
एक लाख एकवीस हजारला. ही काय भाव दिली?
ते पलटा झाला, त्यांचे बैल घेऊन पंचावन्न हजार घेतले.
पंचावन्न हजार वरून घेतली.
ती या बाबांनी त्यांना दिली, वर्धवाले बाबांनी. या बाबा त्यांना दिली पंच्याण्णव हजार.
या भाव पुढं पुढं उभे राहा. बाबा काय नाव आपलं?
नरहरी शिंदे, प्रदीप नरहरी शिंदे मुलाचं नाव आहे.
हा, प्रदीप शिंदे. कोण गावचे आपण?
घसाडी,
हसाडी, तालुका जि तालुका जिल्हा परभणी.
परभणी.
जोडी काय भावात घेतली आपण?
पंच्याण्णवला
पंच्याण्णव हजारला. दाताला कशी जोडी?
दुसरे दोन दोन तास
दोन दोन दात आहे. पंच्याण्णव हजाराला जोडी घेतली. कसं वाटलं दादा भाऊचा व्यवहार? चांगला आहे ना? काही व्हिडिओ बघून आले का?
हा एवढे बघून झालं.
असं आहे का? कामाची कामाची पूर्ण बोली घेतली का? पूर्ण बोली घेतली कामाची?
सांगितली पूर्ण आहे म्हणून बोली.
हा हा हा. कसा आहे चाळीसगावचा बाजार? कसा आहे?
बरं आहे.
बरं आहे ना? हम्म. बघू शकता मित्रांनो. हो, ही आपण घेतली का? तू वेगळा आहे. काय नाव आपलं?
सुरेश माधू निकम,
सुरेश महादू निकम. कोण गावचे आहे आपण?
किरमानो किरमाना किरमा
हा,
काय म्हणता आपलं? नामपूर.
किरमानी
खिरमाने, नामपूर.
नामपूर.
दादा काय भावात घेतली जोडी?
पंच्याहत्तर पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजारला. काय बोली तिच्यावर?
मुलीच्या
कामाची कामाची पूर्ण बोली, गाड्या वखरची बोली.
गा गाडा वखर
दाताला दोन दोन आहे का?
चार चार
चार चार दाते. बघू शकता अशा प्रकारे व्यवहार आहे.
मारक्या बस आणि गॅरंटी, मारक्या बस आणि गॅरंटी
हा, मारक्या भाषेची गॅरंटी.
वापसची बस आहे मारक्या बस.
हा हा बघू शकता अशा प्रकारे व्यवहार झालेले. भावडू नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
भावडू किती जोड्या आणल्या आज?
आज सगळे अठरा बैल होते.
अठरा बैल होते का?
हा, चार राहिले एवढे.
चारच राहिले का?
हा,
यांच्या काय किमती
त्यांचे सांगायला एक लाख वीस हजार आहे.
या जोडीचे?
हा, हे पंच्याण्णव फायनल देऊन टाकू.
पंच्याण्णवला फायनल देऊन टाकू.
हा, त्यांची एकच भाव आहे चारी बैलांचा, ते पंच्याण्णवला फायनल फायनल फुल पूर्ण बोली लोखंड्या गाडी वक्कर करदात करू राहिले.
ही जोडी पंच्याण्णवला फायनल देऊन टाकू. कामाला पूर्ण बोली राहील. दाताला कसे पूर्ण आहे का दाताला? कडदात करू राहिले का? पूर्ण कामाची.
फुल मोठ्या मापाचे बैल आहेत चारी.
वडाव जोड्यांना.
असे वडा पाक तिकडे वडणार आहे.
जोड्या एकच नंबर मित्रांनो, बघू शकता क्वालिटी पहा.
बस बस, आणा इकडे आणा. हाय.
बाजार टाईट आहे का सध्या?
आता बरे आहेत बाजार चालू.
बरे आहे का?
हा, शेतकरी गिऱ्हाईक चांगले,
चांगलं आहे.
शेती कामासाठी बैल घेऊन राहिले लोक.
नाही, बाजार भाव स्थिर आहे का वाढले?
वाढले आता थोडे.
टाईट झाले थोडे.
मागच्या पंधरा हप्त्या दिवसापूर्वी कमी होते, आता तरी बरे झाले, वाढले वाढले.
हा, पाच एक हजारांनी रेट वाढले.
चांगल्या बैलांना भाव आहे चांगला, ते बी गॅरंटेड कामाचे राहिले तर.
चांगला आहे बैलांना भाव आहे चांगला. हा हा हो, आपला नंबर सांगा.
ब्याऐंशी एकसष्ट नव्याण्णव अठ्ठेचाळीस अठ्ठावन्न.
हा हा भावडू भाऊ शिंदे,
भाऊभाऊ शिंदे, पूर्ण गॅरंटीचा माल.
पूर्ण गॅरंटीचा माल असतो. छोटू शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार दादा.
चार चार मेचा बाजार कसा गेला?
चार मेचा बाजार एकदम उत्तम गेलेला आहे.
हा हा वाढतील.
इथून अजून बाजार वाढतील आता. आता शेतकरी चलन झालेलं आहे, मार्च एंडिंग पण गेलेली आहे, शेतकऱ्यांना सोसायट्या भेटलेल्या आहे आता.
हा बरोबर.
तर आता आज खरेदी खरेदी बी आणि विक्री बी भरपूर झालेली आहे आज.
हा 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 बावीस बैल.
आता आपले होते बावीस बैल, बावीस मधून अठरा गेले होते, हे चार बैल होते, हे चार बैल दिले आता शेतकऱ्याला, आपल्या नावावर आले होते.
हा आपले नाव आले होते त्रेपन्न हजारला.
हा, यांना दिले हे त्रेपन्न हजाराला, त्रेपन्न हजार दिले. नाव सांगा त्यांचं, तुमचं नाव सांगा. कौतिक खैर.
हा
हे म्हणता का आम्हाला युट्यूबला व्हिडिओ काढायचा आहे म्हणून हा व्हिडिओ आपल्या आपल्या चॅनलला आलेले आहे, ते आपल्या चॅनलवर आलेले आहे भरोशावर.
बरोबर, आपले चॅनल पण आले. हा हा
हे आमचे कमीत कमी वीस पंचवीस वर्षापासून संबंध आहे.
हा वीस पंचवीस वर्षापासून संबंध जुने माणसं आहे आपले.
हा, हे जुनं माणसं आहे, त्यांचं नाव सांगा अण्णा.
नाव सांगा. भास्कर
भास्कर, सांगा पूर्ण नाव.
भास्कर खैर.
कारभारी खैर.
हा
हा, हे पण त्यांच्या सोबत आहे.
मकरंदवाडी.
मकरवाडी, तालुका देवळा, जिल्हा नाशिक इथून आलेले होते.
मकरंदवाडी, जिल्हा नाशिक. हा रोख दिलेले.
यांनी पैसे रोख दिलेले आपल्याला. हो, हे त्रेपन्न हजार, त्रेपन्न हजार, त्रेपन्न हजार.
ही जोडी काय भावात गेली म्हणले? हिला मारा.
यांचा व्हिडिओ घ्या. हे तुमचं नाव सांगा.
ओ नाव सांगा.
दादाजी लक्ष्मण आमराळे, गाव वाक्य.
हा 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 वाक्य.
हे पण आपल्या इकडे भास्करांना, हे भास्करांना आहे खैर, मकरंदवाडीचे यांचे मावस भाऊ आहे, यांच्यातर्फे आले होते.
हा हा खैर नवाज भाऊ आहे.
दोघं जोडे आपल्याकडून घेतलेले आहे त्यांनी.
हा
त्यांच्या मनापासून धन्यवाद करतो. आपल्याशिवाय पहिले घेत बी नाही देत पण नाही.
हा
आता हे निलेश मजदे, हे मंगरूळचे, हे मग निलेश मजदे मजदे हे मजदे मंगरूळचे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
मंगरुळचे निलेश हा मस्के मजदे. हा हा हा
यांची कमीत कमी तिथे बागा जमीन आहे, रोड जमीन आहे तिथे मंगरूळ, हा मंगरूळ टोल नाक्याला चांदवड जवळ.
हा हा मोठे शेतकरी. हा
यांनी पण एक जोडी घेतलेली एक लाख पंधरा हजाराची.
हा हा हा
ते पहिले गेले, त्यांचा व्हिडिओ काढलेला नाहीये, त्यांनी पण पैसे रोख दिलेले आपल्याला.
हा रोख दिलेले आपल्याला.
हो,
आता या जोडीचा व्यवहार कसा झालेला आहे?
नाही बंगला, त्यांची गाडी, त्यांचं वागणं भरपूर एकदम प्रामाणिक लोक आहे सगळे सगळे. मग तुमचं नाव सांगा.
असं आहे का?
मजदे, मजदे मंगरूळ, मंगरूळ आले होते.
दिनेश माणिकराव मस मजदे, मंगरुळ.
हा, आता हा व्यवहार झालेला आहे.
ही जोडी आता कसा झाला व्यवहार?
त्यांचे दोन बैल देऊन सदोतीस हजार रुपये घेतलेले आहे फक्त.
हा सदोतीस हजार रुपये वरतून घेत, वीस हजारचे धरले, सदोतीस हजार वरून घेतले.
त्यांचे वीस हजाराचे बैल धरलेले आहे आपण. हो, वयस्कर बैल आहे पण ते हा सदोतीस हजार रुपये वरून घेतलेले.
हा
त्यांना मनापासून आपण बैल तुम्हाला मान्य आहे का व्यवहार? कसा ते विचारा त्यांना.
शेठचा व्यवहार कसा वाटला भाऊ?
एकदम आनंदित आहे, काहीच अडचण नाही.
आनंदित आहे ना?
हो,
हा काय नाव आपलं?
दादाजी लक्ष्मण आमराळे.
हा, हो,
दादाजी लक्ष्मण आमराळे.
सदतीस हजार, सदतीस हजार. ते बैल हो.